पक्ष कार्यालयाला पूर्णतः उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. हे कुठली नीती आहे अध्यक्ष महोदय? ही कुठली गुंडगिरी आहे? म्हणजे बहुमताच्या भरोशावर सत्तेची मस्ती म्हणून जर या पद्धतीनं होत असेल.
या घटनेसंदर्भातील निवेदन सभागृहासमोर करण्यात आले आहे. आता या सर्व सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे.
अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपल्याला, आपण नाकारले असलं तरी कालची झालेली घटना आपल्या सगळ्यांना माहित आहे, महाराष्ट्राला माहित आहे. ज्या आमच्या पक्षाच्या कार्यालयावर ज्या पद्धतीनं भ्याड हल्ला झाला अध्यक्ष महोदय, बघा अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं आम्ही काल पण आंदोलन केलं अध्यक्ष महोदय, आम्ही केलेलं आंदोलन, आम्ही शांततेच्या मार्गाने महाराष्ट्रात आंदोलन केलं, पण या पद्धतीनं पक्षाच्या कार्यालयाची काही गुंड प्रवृत्तीच्या या लोकांनी तोडफोड केली अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे,
त्या ठिकाणी 2 तास पूर्वी अध्यक्ष महोदय, 2 तास पूर्वी पत्रकारांना माहिती होती, 2 तास पूर्वी पत्रकार पोहोचले होते, मग पोलिसांना ही माहिती कशी नव्हती अध्यक्ष महोदय?
ठीक आहे, चला, ठीक आहे, समजलं, चला पुढे.
पोलिसांना आमचे नेते राहुलजी गांधी, सोनियाजी गांधी यांच्या फोटोची मोडतोड केली, शाई फेकली, विडंबना केली.
ठीक आहे, अहो त्यांनी,
आणि आपल्याला याही पलीकडे सांगतो अध्यक्ष महोदय की ज्या खुर्च्या तोडून पक्ष कार्यालयाला पूर्णतः उद्ध्वस्त करण्याचं काम केलं, हे कुठली नीती आहे अध्यक्ष महोदय? ही कुठली गुंडगिरी आहे? म्हणजे बहुमताच्या भरोशावर सत्तेची मस्ती म्हणून जर या पद्धतीनं होत असेल तर आपण तिथे बसून आहात, महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या सर्वोच्च स्थानी बसून आहात. आपल्याकडून न्यायाची अपेक्षा अध्यक्ष महोदय की या ठिकाणी या सर्व लोकांवर कारवाई होणे हे अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे, बसून घ्या, झालं झालं, सब बसून घ्या, झालं झालं झालं, ठीक आहे, आता पुढे जाऊया.
जे गुन्हे, जे कलमा लावले गेले त्या कलमा अत्यंत
वडेट्टीवार साहेब, तुम्ही मांडलेला मुद्द्याची नोंद मी घेतलेली आहे, आता पुढे जाऊया.